त्या रात्री आदरणीय मंत्री महोदयांचे चालक अबोल आणि तरुण अरमाद यांच्यामध्ये दाडी दाण्याच्या हॉलवरून शाब्दिक वाद झाला आणि ते शाब्दिक वाद त्या ठिकाणी संपल्यानंतर त्या ठिकाणी काही समाजकंठ आले अरमादला काही प्रमाणात त्याला जा विचारला मारहाण आणि त्यानंतर साडेनऊच्या नंतर साडे अकराला अचानक रित्या संघटनाट रचू वेगवेगळ्या ठिकाणी असलेले एक मुस्लिम समाजाचे व एक आमच्या हिंदू समाजाच्या अशा बावीस लोकाने जाळून नष्ट करण्यात आली जाळण्यापूर्वी त्या ठिकाणून माल चोरीला घेऊन गेले तोडफोळ केली आणि मग जाळलं अशा प्रकारे एकवीस बाराला ही घटना घडली एक तारखेला एफ आय आर झाली आमच्या विचारीची एकाच व्यक्तीच्या नावाने बारा दुकानांची पेटवण्याची त्यांनी पोलिसांनी तक्रार घेऊन घेतली वास्तविक पाता ती कायद्याला धरून नाही कारण की ज्याने फिर्याद दिलेली आहे त्याला हे माहिती नाही की त्या बारा दुकानात किती माल होतो काय तोडफोड झाली कोणी तोडलोड कुणी घेऊन गेले त्यांनी न करता एकाच व्यक्तीची फिर्याद घेऊन त्यांनी बारा दुकाने ॲड केली एक आणि संचार संचारबंदी असल्याने आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही परंतु आम्ही त्या लोकांच्या संपर्कात होतो तीन तारखेला त्या लोकांशी आम्ही प्रत्यक्ष भेटलो त्या ठिकाणी जाऊन आम्ही बघितलं आणि बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्या बारा दुकानांचे व्यतिरिक्त अजून असे सात दुकानं होती त्या ठिकाणी की त्यांचंही झालेलं नुकसान होतं परंतु दखल घेतलेलं नव्हती म्हणून आम्ही किती या एरमध्ये एकाच व्यक्तीच्या वेगवेगळ्या तीन दुकान असताना एकाच वेगळी अशा एकूण तीन दुकानांचं आम्ही त्या ठिकाणी तक्रार घेतली एफ आय आरमध्ये मध्ये जे नुकसानीचा आकडा पोलिसांनी दिलेला होता तोही अत्यल्प लिहिलेला होता वास्तविक पाता आम्ही त्या त्यांच्याशी भेटून किंवा त्यांच्याशी आकडा घेतला त्या आकड्यामध्ये त्यांच्या आकड्यामध्ये तफावत आहे कारण की पोलिसांचा आकडा हा अठ्ठावन्न एकोणसाठ लाखाचा आहे तर वास्तविक त्या ठिकाणी तीन कोटी एक कोटी एकोणचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे हा दुर्दैव असं पोलिसांनी एफ आय आर मध्ये फक्त अज्ञात वीस ते पंचवीस लोकांचा गुन्हा नोंद केलेला आहे वास्तू पाच आम्ही आमच्या एक तारखेच्या पोलीस अधीक्षक आयोगला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्या सी सी टी व्ही चे नाव दिलेली आहे सेंट्रल बँकचं असो किंवा संकल्पचा असो वस्तूचा असो एक मागणी आज ही ऐकत आहे की जे बावीस दुकानदार आहेत त्यांना थोडीच शासनाने नुकसान भरपाई द्यावी त्याचप्रमाणे आतापर्यंत फक्त आठ लोकांना अटक झालेली आहे जरी एफ आय आरमध्ये पंचवीस असले आणि दिग्गज पंधरा दाखवले असले तरी त्यांना अटक करावी आणि सर्वात महत्त्वाचं की जो कोणी या घटनेचा सूत्रधार आहे मास्टर माइंड आहे ज्यांच्या सूचनेनुसार त्यांच्या मार्गदर्शनासाठी त्यांच्या इशाऱ्याने हे जाळपोड झालेली आहे त्याला सुद्धा अटक करावी त्याचप्रमाणे ही जाळपोळ करताना याप्रमाणे करता पेट्रोलचा वापर करण्यात आलेला आहे पेट्रोल पंप म्हणून ज्ञान त्या पेट्रोल पंपनी आणि संपत्तीचा विरोध कडक कार्यवाही करावी हीच आम्ही त्या ठिकाणी आज मागणी आहे आज जर आमच्या या व्यक्तीच्या लाक्षणिक उपोषणाने धरणे आंदोलनाने हा प्रश्न जर शासनाने सोडवला नाही तर आम्ही रस्त्यावर येऊन संघ आभार उपोषण करून जेलभर आंदोलन करून ही एक प्रकारची आज आम्ही शासनाला गोखी घेतो आहोत 見えないで見えないで